सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
तर आजचा आपला विषय आहे अत्त दीप भव, म्हणजे स्वतः स्वयंप्रकाशित व्हा. स्वतः आपल्याला काय करायचं आहे? स्वयंप्रकाशित व्हायचं आहे. आपल्याला प्रकाशित करणारा दुसरा कोणी येणार आहे का? नाही. तर आजची आपली ही गोष्ट आहे चुल्लपंथकाची गोष्ट. चुल्लपंथक नावाचा एक व्यक्ती होता, त्या चुल्लपंथकाची आजची आपली ही गोष्ट आहे. धम्मपदामध्ये यांच्याकरिता गाथा क्रमांक 25 म्हटलेली आहे. उट्ठानेन पम्मादेन संयमेन दमेन च दीपं कैराथ मेधावीयं ओघी नाभिकीरती. ह्या गाथेचा अर्थ अशा प्रकारे आहे. बुद्धिमान मनुष्य उद्योग, अप्रमाद, संयम आणि दमाच्या आधारे, जो बुद्धिमान मनुष्य राहते तो उद्योग, अप्रमाद म्हणजे जागरूकता, संयम असणे आणि दमाच्या आधारे मनाच्या, आपल्या स्वतःच्या मनाच्या असा द्वीप बनवतो की ज्याला कुठल्याही विकारांच्या, तो आपल्या मनाच्या अशा प्रकारे द्वीप बनवतो की त्याच्या मनावर कुठलाही विकार हो किंवा इंद्रिय सुखांचा पूर त्याला वाहू शकणार नाही. तो अशा प्रकारे आपल्या मनाचा द्वीप बनवतो की कुठलाही विकार हो किंवा कुठलाही इंद्रिय सुख येवो, त्याचा पूर त्याला वाहून घेऊ जाऊ शकणार नाही. वेळुवनात विहरत असताना राजगृहाच्या एका सावकाराचा नातू चुल्लपंथक याला उद्देशून भगवंतांनी ही गाथा म्हटलेली आहे. वेळुवनामध्ये विहरत असताना राजगृहाचा एक सावकार होता. राजगृहामध्ये एक सावकार राहत होता. त्या सावकाराचा एक नातू होता. त्या नातूचे नाव होता चुल्लपंथक. त्या चुल्लपंथकाला उद्देशून भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटलेली आहे. त्या सावकाराला दोन नातू होते. तो जो सावकार होता राजगृहाचा, त्याला दोन नातू होते. एकाचे नाव होता महापंथक आणि दुसऱ्याचे नाव होता चुल्लपंथक. महापंथक आणि चुल्लपंथक अशा प्रकारे त्याला किती नातू होते? दोन नातू होते. महापंथक हा वडील असल्यामुळे आपल्या आजोबाबरोबर धम्म प्रवचन ऐकण्यासाठी बुद्धांकडे जात असे.
महापंथक आपल्या आजोबाबरोबर धम्म प्रवचन ऐकण्याकरिता नियमितपणे भगवान बुद्धांकडे जात असे. काही दिवसानंतर महापंथक भगवान बुद्धांच्या संघामध्ये सामील झाला. आता तो भगवान बुद्धांच्या धम्म प्रवचन ऐकण्यासाठीच जात असे, तर भगवान बुद्धांची वाणीच अशी होती की कुणीही त्यांच्या संघामध्ये सामील झाल्याशिवाय राहूच शकत नव्हता, बरोबर. तर काही दिवसानंतर तो महापंथक भगवान बुद्धांच्या संघामध्ये सामील झाला आणि तो समाधीच्या साधनेचा आणि विपश्यनेचा अभ्यास करून, ध्यानाचा अभ्यास करून लवकरच तो अरहंत झाला. महापंथक लवकरच अरहंत झाला. चुल्लपंथक, आता दोन नातू होते, महापंथक आणि चुल्लपंथक. तर महापंथक भगवान बुद्धांचा उपदेश ऐकण्यासाठी नेहमी जायचा आणि अशा प्रकारे तो भिक्खू संघामध्ये सामील झाला आणि अरहंत झाला. आता दुसरा चुल्लपंथक. चुल्लपंथक वडील बंधूंच्या पावलावर पाऊल ठेवून भिक्खू झाला. आता जो चुल्लपंथक होता तो आपल्या मोठा भाऊ होता महापंथक, तो त्याच्या पावलावर पाऊल ठेवून तो सुद्धा भिक्खू झाला की माझा भाऊ भिक्खू झाला तर मी पण भिक्खू होतो. परंतु 4 महिन्यात तो एकही गाथा पाठ करू शकला नाही. हा जो चुल्लपंथक होता हा भिक्खू तर झाला, 4 महिने निघून गेले, परंतु 4 महिन्यामध्ये तो एकही गाथा पाठ करू शकला नाही. त्याच वेळी त्या विहारात बुद्धांना आणि भिक्खू संघाला जेवणाचे आमंत्रण देण्यासाठी महावैद्य जीवक आला. आणि त्यावेळी बुद्धांना आणि बुद्धांच्या भिक्खू संघांना भोजनाचे आमंत्रण देण्यासाठी महावैद्य होता त्या काळातला, डॉक्टर म्हणतो आता आपण, त्याप्रमाणे महावैद्य जीवक होता. तो जीवक भगवान बुद्धांना भोजन आमंत्रण द्यायसाठी त्या विहारामध्ये आला. तेव्हा भोजनाला जाणाऱ्या भिक्खू संघातून महापंथकाचे ने चुल्लपंथकाचे नाव काढले. तेव्हा काय केलं, भोजनाला जाणाऱ्या भिक्खूंची लिस्ट बनवली होती, तर हा महापंथकांनी काय केलं, हा जो चुल्लपंथकाचे नाव काढले, बाहेर काढले. हे बघून चुल्लपंथक अस्वस्थ झाला. जो चुल्लपंथक होता तो नंतर भिक्खू झाला होता आणि महापंथक अरहंत झाला होता. चुल्लपंथकला एकही गाथा पाठांतर झाली नव्हती. आता त्याचे नाव लिस्टमधून काढले भोजनामधून, तर हा चुल्लपंथक काय झाला, अस्वस्थ झाला आणि पुन्हा गृहस्थी जीवन स्वीकारण्यास तयार झाला. अस्वस्थ झाला, म्हणजे चिडचिड झाला आणि त्यांनी पुन्हा काय केलं, गृहस्थ जीवन स्वीकारलं. त्याच्या मनाची ही अवस्था बघून बुद्धांनी त्याला आपल्या गंधकुटीसमोर बोलावून घेतले.
बुद्धांनी त्याच्या मनाची अवस्था बघितली आणि बुद्धांनी त्याला आपल्या गंधकुटीसमोर बोलावून घेतले. कुणाला बोलावले? चुल्लपंथकला. त्यांनी त्याला एक स्वच्छ सफेद कपडा दिला. भगवान बुद्धांनी त्या चुल्लपंथकला आपल्या गंधकुटीच्या बाहेर बोलावून घेतलं आणि त्याला एक स्वच्छ पांढरा शुभ्र कापड दिला आणि त्याला पूर्वेकडे तोंड करून बसायला सांगितले. स्वच्छ कापड दिलं त्या चुल्लपंथकाला आणि भगवान बुद्धांनी त्याला सांगितलं की तू आता पूर्व दिशेकडे तोंड करून बस आणि सफेद कपडा त्या दिशेकडून तोंड करून बस आणि हा जो सफेद कपडा आहे, पांढरा शुभ्र कापड आहे, तू याला घास. आणि त्याच वेळी रजोहरणम ह्या शब्दाचा जप करण्यास सांगितले. कपडा घासता घासता, पांढरा शुभ्र कपडा घासता घासता रजोहरणम ह्या शब्दांचा तुला जप करायचे आहे आणि कपडा घासत राहायचा आहे. कोणत्या दिशेकडे तोंड करून? पूर्व दिशेकडे तोंड करून. ज्या शब्दाचा अर्थ रजोहरणम ह्या शब्दाचा अर्थ काय होतो तर अपवित्रता दूर हो. आपल्यामध्ये काही अपवित्रता आहे दूर होवो असा ह्या शब्दाचा अर्थ होतो, रजोहरणमचा अर्थ होतो असं सांगितलं भगवान बुद्धांनी त्याला. आणि नंतर भगवान बुद्ध भिक्खू संघाबरोबर वैद्य जीवकाच्या घरी भोजनासाठी निघून गेले. त्याला हा काम सोपवून दिलं आणि नंतर भगवान बुद्ध आपल्या भिक्खू संघासोबत जीवकाच्या घरी भोजनाकरिता निघून गेले. त्या दरम्यान चुल्लपंथकाने रजोहरणम ह्या शब्दाचा जप करीत सफेद कपडा हाताने घासणे चालू ठेवले. आता त्याला ड्युटी दिली होती, ते सफेद कपडा तुला रजोहरणम म्हणू म्हणू घासायचंच आहे, घासायचं आहे, घासायचं आहे. तर त्यांनी काय केलं, हे सगळे गेले भिक्खू संघ आणि बुद्ध भगवान, तर त्यांनी ह्या शब्दाचा जप करत करत सफेद कपडा घासणे चालू ठेवले. काही वेळानंतर त्याने बघितले, काही वेळ निघून गेला आणि त्या चुल्लपंथकाने बघितले की सफेद आणि स्वच्छ असलेला कपडा मळकट झालेला आहे. त्याला काही वेळाने दिसून आले की हा सफेद आणि स्वच्छ झालेला कपडा आता कसा झालेला आहे, मळकट झालेला आहे. कपड्यात झालेला हा बदल बघून चुल्लपंथकाला वस्तूंच्या अनित्य स्वभावाचा बोध झाला आणि कापडामध्ये हा बदल झाला. हा बदल बघून त्याला वस्तूंच्या अनित्य स्वभावाचा त्याला बोध झाला. त्याला कळून चुकले की सर्व वस्तू अनित्य आहेत आणि अशा प्रकारे त्याला कळले की सर्व वस्तू काय आहेत तर अनित्य आहेत.
कुठलीही वस्तू कायम सारखीच राहू शकत नाही. त्याला समजू आले की कुठलीही वस्तू कायम नेहमीसाठी सारखी राहू शकत नाही. आपल्या दिव्य दृष्टीने भगवान बुद्धांनी जीवकाच्या घरूनच चुल्लपंथकाच्या मनात झालेला बदल, अनित्याचा झालेला त्याला बोध जाणून घेतला. आता भगवान बुद्ध कुठे गेले होते? जीवकच्या घरी गेले होते भोजनाकरिता. भगवान बुद्धांनी तिथूनच जाणून घेतलं आपल्या दिव्य दृष्टीने की चुल्लपंथकाला अनित्यताचा बोध झालेला आहे. तिथून त्यांनी जाणून घेतलं आणि भगवान बुद्धांनी मग आपली बोधिकिरणे पाठवले आणि असा भास चुल्लपंथकाच्या मनात निर्माण केला की जणू काही भगवान बुद्ध त्यांच्या समोरच बसून आहेत. कुणाच्या समोर? चुल्लपंथकाच्या समोर बसून आहेत. भगवान बुद्धांनी जीवकाच्या घरूनच आपली बोधिकिरणे पाठवली आणि असं त्याच्या समोर दर्शविलं की चुल्लपंथकाच्या समोर कोण बसलेले आहेत? भगवान बुद्ध बसलेले आहेत. फक्त कापडाचा तुकडाच मळकट नसून माणसाचे मन सुद्धा असेच मळकट झालेले असते. सगळ्यांचेच मन असेच मळकट झालेले असते. कापडाचा तुकडा तर मळकट होतोच, परंतु माणसाचे मन सुद्धा मळकट झालेलं असते. म्हणून प्रत्येक व्यक्तीने त्याच्या मनावरची घाण काढण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपलं मन मळकट आहे हे कुणाला माहिती आहे? फक्त आणि फक्त आपल्यालाच माहिती आहे, दुसऱ्या कुणालाही माहिती नाही आहे. बरोबर आहे? फक्त आणि फक्त आपणच जाणू शकतो की आपला मन मळकट झालेला आहे, मळकट आहे आणि मळ बसलेला आहे. तर मळ काढण्याचं काम सुद्धा कुणाचं आहे? आपल्या स्वतःच्याच आहे. दुसरा कुणी आपल्या मनातला मळ काढून देणार का? कुणीही आपल्या मनातला मळ काढून देऊ शकत नाही. तर आपल्या मनातला मळ फक्त आपण जाणून घेऊ शकतो आणि मळ पण कोण लांब काढून घेऊ शकतो? फक्त आणि फक्त आपण काढून घेऊ शकतो. म्हणून प्रत्येक व्यक्तीने त्याच्या मनावरची घाण काढून घेतली पाहिजे आणि अरहंत पद मिळवण्याचे उद्दिष्ट गाठले पाहिजे. आपल्या मनाचे घाण काढून घेतले पाहिजे आणि असा प्रयत्न केला पाहिजे की मला निर्वाणाची प्राप्ती झाली पाहिजे, मुक्ती मिळायला पाहिजे, निर्वाण पद, अरहंत पद मला प्राप्त झालं पाहिजे. अरहंत पद प्राप्त करण्यासाठी काय करावं लागेल? तर विपश्यना करावं लागेल, साधना करावं लागेल, बरोबर? ते करू आपण नियमितपणे तर आपण सुद्धा निर्वाणाच्या पथावर, मुक्तीच्या मार्गावर आपण चालू आणि अरहंत पद प्राप्त करू. अरहंत पद प्राप्त करणे म्हणजे जीवन मरण ह्या भवचक्रामधून दूर होणे. यानंतर आपला जीवन जन्म होणारच नाही आणि आपण दुखी होणार नाही. जन्म होणे, मरण होणे हे दुःख आहे. ह्या भवचक्रामधून दुःख मुक्त होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? तर निर्वाण पथावर चालायचं आहे, साधना विपश्यनाचा अभ्यास करायचा आहे आणि ह्या अरहंत पद प्राप्त करून स्वतःला ह्या जन्म मरणच्या भवचक्रातून दूर करायचं आहे, दुःखाच्या भवचक्रातून दूर करायचं आहे. जन्म मरण म्हणजे दुःखच आहे, त्या दुःखाच्या भवचक्रातून आपल्याला दूर व्हायचे आहे. इकडे जीवकाच्या घरी भोजनापूर्वी पाणी वाढण्याचे काम चालू होते. जीवकच्या घरी भगवान बुद्ध भोजन करायला गेले होते पूर्ण भिक्खू संघासोबत, तर भोजनापूर्वी पाणी वाढण्याचे काम चालू होते. भगवंतांनी त्यांचे भिक्षापात्र हाताने झाकून विचारले की विहारात कोणी भिक्खू विहरत आहे काय? तर भगवान बुद्धांनी आपले भिक्षापात्र हाताने झाकले आणि विचारले की विहारामध्ये कोणी भिक्खू आहे काय, विहरत आहे काय? चुल्लपंथकाला घेऊन या. आणि मग बाकीच्या भिक्खूंनी सांगितलं की तिथे चुल्लपंथक आहे. तर भगवान बुद्धांनी म्हटलं की चुल्लपंथकाला आता तुम्ही इथे भोजनाकरिता घेऊन या. असे बुद्धांनी सांगितल्यावर जीवकाच्या जासुदाने त्याला भोजनासाठी जीवकाच्या घरी आणले. मग जो जीवकचा जासूद होता त्यांनी त्याला भोजनासाठी त्याच्या घरी आणले. जेवणानंतर भगवान बुद्धाने चुल्लपंथकाला धम्मोपदेश करण्यासाठी सांगितले. भोजन झाला तर भोजन झाल्यानंतर भगवान बुद्धांनी त्या चुल्लपंथकाला सांगितलं की तू आता धम्मोपदेश कर. त्याने आत्मविश्वासाने व धैर्याने धम्मोपदेश करून सर्वांची वाहवाही मिळवली. आणि त्यांनी सुद्धा भगवान बुद्धांनी सांगितलं तर त्यांनी सुद्धा धम्मोपदेश केलं आणि सगळ्यांकडून वाहवाही मिळवली. त्यांनी असा खूप छान मस्तपैकी धम्मोपदेश केला. त्यावेळी भगवान बुद्धांनी वरील गाथा उच्चारून चुल्लपंथकाची स्तुती केली. त्यावेळी भगवान बुद्धांनी ही गाथा उच्चारली आणि त्याची स्तुती केली, तारीफ केली, प्रशंसा केली. कारण सुरुवातीला त्याच्याही मनात द्विधा स्थिती निर्माण झाली होती. सुरुवातीला त्याच्या मनातही द्विधा स्थिती निर्माण झाली होती. पुन्हा गृहस्थ होऊन इंद्रिय सुखात रममाण होण्याचे स्वप्न तो पाहू लागला होता. त्याने विचार केला होता की मी पुन्हा आता गृहस्थ होतो आणि इंद्रिय सुखाचे स्वप्न मी बघतो. भगवंतांच्या उपदेशाने त्याला अनित्याचा बोध झाला आणि भगवंतांच्या उपदेशाने त्या चुल्लपंथकाला अनित्याचा बोध झाला. नंतर त्याने अतिश्रमाने, नंतर त्याने खूप श्रम करून, अतिशय कठोर परिश्रम करून, जागरूक राहून संयमाने स्वतःभोवती असे बेट निर्माण केले की कुठल्याही इंद्रिय सुखाचा पूर त्याला वाहून नेऊ शकला नाही. त्याने एवढा ध्यानाचा अभ्यास केला आणि असं स्वतःला बनवलं की असं स्वतःच्या मनाला बनवलं की त्याला कुठलाही पूर वाहून नेऊ शकत नाही. आणि अशा तऱ्हेने तो चुल्लपंथक अरहंत झाला. अशा तऱ्हेने तो चुल्लपंथक कठोर परिश्रम करून अरहंत झाला. तर तो स्वतः झाला, त्याला कुणी अरहंत बनवलं का? नाही. तर आजचा आपला विषय होता अत्त दीप भव, स्वतः स्वयंप्रकाशित व्हा. याचा अर्थ काय आहे अत्त दीप भवाचा? स्वतः स्वयंप्रकाशित व्हा. आपण स्वतःच आपल्या मनाला, आपण स्वतःच आपल्या स्वतःला स्वयंप्रकाशित करू शकतो. कोणीही आपल्याला करू शकत नाही. कोणता बाबा असो, कोणता भगवान असो, कोणीही असो, कुणीही काहीही करू शकत नाही. आणि आजची आपली गोष्ट होती चुल्लपंथकाची गोष्ट. चुल्लपंथकाची गोष्ट होती. साधू साधू साधू.